एकदम खुसखुशीत शंकरपाळी खारी आपण बनवूया. चला, नमस्कार सर्वांना, Swarajya Food House Marathi रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहे खारी शंकरपाळी. खारी शंकरपाळी बनवण्यासाठी ह्या वाटीनं मी चार वाट्या मैदा घेतलाय. त्याच वाटीनं अर्धी वाटी तेल घ्यायचं, एकदम कडकडीत कडवून ह्यात आपण वतायचं आणि चांगलं पिठाला चोळून घ्यायचं. अर्धा चमचा ओवा घेतलाय, एक चमचा जिरं, अर्धा चमचा मिरीपूड आणि एक चमचा कांद्याचं बी, चवीपुरतं मीठ. तर आपण आता तेल एकदम कडकडीत गरम करून घेऊया. गॅसवर गरम तेल करायसाठी पातेले ठेवले छोटं, तर हे तेल आपण एकदम कडकडीत गरम करायचं. आपण आता चवीपुरतं मीठ टाकणार आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं. आता तेल आपलं एकदम कडकडीत झालेलं आहे. आता आपण तेल सगळं या पिठावरती वतायचं. आता गरम आहे, चमच्यानंच आपण मिक्स करून घेणार आहे. कुठल्या पण वाटीने पीठ घेतले की त्याच वाटीनं अर्धी वाटी तेल घालायचं किंवा तूप घालायचं. आता आपण हे मिक्स केले, अशी मूठ वळते म्हणजे आपलं पीठ तेल बरोबर ह्यात मळून बसले. आता आपण ह्यात हे कांद्याचे बी आहेत, हे मिरीपूड आहे, जिरं आणि ओवा. मिरीपूड घातले म्हणजे थोडंसं जरा तिखट होतंय. आणि ह्याला आपण थंड पाणी घालूनच मळून घेणार आहे. मळण्यासाठी पाणी थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. आता हे असं घट्ट मळून घ्यायचं. आता ह्याला पंधरा मिनिटं आपण झाकून ठेवणार आहे. तिखट होण्यासाठी आपण ह्यात मिरची पूड पण टाकू शकतो, पण मी ह्यात काळी मिरी घातली आहे. आता हे पंधरा मिनिटासाठी आपण झाकून ठेवायचं. पंधरा मिनिटं झालेले आहेत आपले. आता पीठ चांगलं भिजले. आता आपण खारी शंकरपाळी लाटून घेऊया. इकडे कढईमध्ये मी तेल तापायला ठेवले, बारीक गॅस करून, आणि एकदम पातळ लाटायचे. चहासोबत खायला छान वाटते किंवा तसंच खायला पण छान वाटते. पातळ लाटले आपण. आता हे कट करून घेऊया. आता हे सगळे असे कट करायचे.
चौकोनी कापा, त्रिकोणी कापा. एका ताटात काढून ही अशी लाटून झालेली आहे. आता ह्या सगळ्या लाटून घ्यायच्या. कोणाला बारीक मोठ्या कसं आपल्याला पाहिजे आपल्या साईजच्या पण हे कट करून घ्यायचे, मोठी बारक्या. त्याला पीठ लावून लाटलं तरी पण चालते किंवा असंच लाटलं तरी पण चालते. आता आपण तळून घेऊया. मी इथं तेल तापायला ठेवलेलं आहे. तर हे असं तळून घ्यायचे आपल्या ह्या खारी शंकरपाळी. ह्या सगळ्या अशा मी तळून घेते. तळून झालेले आहेत आपल्या. आता हे सगळ्या काढून घेऊया. आपली खारी शंकरपाळी बनवून तयार झालेले. तुम्ही पण माझी रेसिपी करून बघा, खाऊन बघा कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. Thank you.